नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या स्वरचित कवितेचे नाव आहे पांडुरंगाची महिमा. विठ्ठल विठ्ठल जय हरी, महिमा कशी तुझी न्यारी, सारी दुनिया पायी वारी करी, दुमदुमली देवा सारी पंढरी, टाळ मृदुंगाचा गजर भारी, दिंडी चालली चालली पंढरपुरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, अंगी नेसले सवळे पितांबर, माय बाप विठ्ठल रुक्मिणी थोर, विठ्ठल नामाचा होतो गजर, चरणी घालू लोटांगण, विठुरायाचे वंदू चरण. विठ्ठल विठ्ठल जय हरी, कानी कुंडल तुझ्या मच्छ, चेहऱ्यावर तुझ्या सदा हास्य, भक्ताला लागते तुझी आस, तुझ्या अंतरी भक्तीचा सहवास, आशीर्वाद देतो तू भक्तास. विठ्ठल विठ्ठल जय हरी. मोत्यांचे हार गळ्यात, घातल्या तुळशीच्या माळा, मस्तकी अबीर बुक्क्यांचा टिळा, संताचा जमला मेळा, पंढरीचा किती पहावे सोहळा. दोन्ही हात तुझे कटेवरी, भक्त स्नान करी नदीवरी, बुडू देत नाही तुला म्हणतो आहे मी उभा विटेवरी, स्नान कर तू चंद्रभागे तीरी. तर मंडळी, मी माझ्या YT स्टुडिओच्या ट्रेंडमध्ये जे काही माझा ट्रेंड येतो त्यानुसार मी व्हिडिओ बनवत असते आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते मला सांगत जा. आणि प्लीज कोणी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.